आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नाशिक जिल्ह्यात ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनतर्फे केलेल्या सर्वेनुसार जिल्ह्यात पस्तीस ठिकाणी अवैध एलपीजी रिफिलिंग सेंटर सुरू, तर दोनशे अठ्ठावन्न हॉटेल रेस्टॉरंटमध्ये घरगुती गॅसचा गैरवापर होत असून ही बाब शासनाला वारंवार निदर्शनास आणून देखील शासन केवळ बघ्याची भूमिका घेत असल्याने सामान्य जनतेपर्यंत पोहोचणारा स्वयंपाकाचा गॅस हा कमी प्रमाणात पोहोचत असून तसेच याच गॅसचा अवैधरित्या एलपीजी रिफिलिंग सेंटर सुरू आहे. अन्न पुरवठा प्रशासन, संबंधित भागातील पोलीस स्टेशन आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन देखील कारवाई होत नसल्याने अखेर जिल्हा ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनतर्फे जुना मुंबई आग्रा रोड, नाशिक मुंबई नाका येथे हॅपी होम हॉटेल येथे पत्रकार परिषद घेऊन प्रसार माध्यमांना ही बाब लक्षात आणून सामान्य गॅस सिलेंडर धारकांचं नुकसान होत असून यामध्ये कुठेतरी गॅस सिलेंडर विक्री करणाऱ्या अधिकारी, गॅस एजन्सीवर नियंत्रण नसल्याने हे अवैध धंदे सुरू आहे. अवैध गॅस सिलेंडर विक्री करणाऱ्या संबंधित कंपन्यांविरोधात बॉम्बे हायकोर्ट नागपूर खंडपीठात जनहितार्थ याचिका दाखल करण्यात आली असून केवळ प्रशासनाच्या उदासीनतेमुळे अवैध वापरासाठी गॅस सिलेंडरचा पुरवठा केला जातोय. असं होऊ नये म्हणून विक्री अधिकाऱ्यांनी गॅस एजन्सीवर नियंत्रण ठेवून जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलावून समिती गठीत करून पुरवठा विभागाद्वारे सर्व विषयांची आणि गॅस एजन्सीवर तपासणी करून
आहे तर बीपीसीएल, एचपीसीएल हे सांगत नाही. मग ते सिलेंडर जातात तरी कुठे? तर ते सिलेंडर नंतर हे जे एजन्सीज आणि वितरक आहेत ते ब्लॅक मार्केटमध्ये म्हणजे व्यावसायिक प्रतिष्ठानामध्ये तर देतातच.
दोषी आढळल्यास कठोर कारवाई करावी, अशा विविध गॅसधारक ग्राहकांच्या सुरक्षा आणि हिताच्या विषयावर चर्चा करून प्रसार माध्यमांना प्रतिक्रिया देण्यात आल्या.
त्याच प्रकारे जे अवैध प्रकारे ऑटो रिक्षांमध्ये आणि ओमनीमध्ये फिल करून देतात, अशा ठिकाणी ते हे सिलेंडर देतात. मागच्या पाच वर्षामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये एक त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशी एफ I R registered झालेले आहेत.
याप्रसंगी संस्थेचे कार्यकारी संचालक शुभम रंगारी, प्रकल्प प्रमुख प्रशांत जानगडे, समन्वयक राजेश बन्सल आणि जनसंपर्क अधिकारी उमेश सिंग हे उपस्थित होते.
इतके एफ I R registered होऊन सुद्धा आता एक तीसच्या वरती अवैध भरणा ठिकाणांची यादी आमच्याकडे आहे. तर ह्या.
नितीन सोळंके यांच्या अध्यक्षतेखाली अ, आम्ही एक म- मोहीम सुरू केली आहे, अ, घरगुती सिलेंडर वाचवा, देश वाचवा आणि जीवन वाचवा. यामध्ये अ, आम्ही सर्वेक्षण केलं दोन हजार पंचवीस सव्वीस, तर आपल्या जिल्ह्यामध्ये पस्तीस ठिकाणी अ, संपूर्ण जिल्ह्यामध्ये अ, घरगुती गॅसचा जे ऑटो रिक्षामध्ये, एलपीजी व्हेकलमध्ये मोठ्या प्रमाणात वापर होतो, ते खूप धोकादायक आहे. आणि सोबतच दोनशे पन्नास प्लस ठिकाणी म्हणजे हॉटेल रेस्टॉरंटमध्ये तिथे सरासर घरगुती गॅस सिलेंडरचा वापर होतो. आम्ही पत्राद्वारा अ, पत्राद्वारे आम्ही कित्येकदा जिल्हा प्रशासनाला अ, कळवलेलं आहे, पण अ, नाममात्र कारवाई झालेली आहे. आम्ही असं नाही म्हणत की कारवाई झालेली नाही आहे, कारवाई झालेली आहे, पण अ, जिल्हा प्रशासन काय करत आहे, म्हणजे ते नट चेंज करत आहे. लिकेज जे आहे टंकीमध्ये, म्हणजे माझं सांगण्याचा प्रयत्न हे आहे की जे लिकेज आहे ते कुठून येत आहे, कोणती एजन्सी त्यांना प्रोव्हाइड करत आहे, त्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. जे अ, वारंवार आम्ही पत्राद्वारे कळवतो. आमच्या आदरणीय जे अ, अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष नितीन सोळंके, त्यांनी सीपी साहेबांना पण कळवलेले आहे की इथे होत आहे. प्रूफ दिलेला आहे, फोटोज, व्हिडिओज, कुठे होत आहे पूर्ण लिस्ट दिलेली आहे जिल्हा प्रशासनाला. पण यावर काही मोठी कारवाई आजपर्यंत झालेली नाही आणि कारवाई होत आहे, आज झाला, दोन तीन दिवसानंतर परत सुरू. हे का प्रॉपर बंद होत नाही? एक क्वेश्चन इकडे अ, हे होत आहे. एमडीजीचं जे अ, वा- हे आहे guideline, marketing discipline guideline, I O C L, B P C L, H P C L हे लोक प्रॉपर त्याला फॉलो नाही करत आहे. आणि हे जे पस्तीस ठिकाणी आहे, सिटीमध्ये तर एक दोनदा कारवाई होते, परत सुरू होते, पण ग्रामीणमध्ये ओझर आहे, निफाड आहे, मनमाड आहे, तिथे काय, तिथे कोणा कोणाचं लक्षच नाही. आम्ही आमची हे मी शुभम रंगारी, ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनचे कार्यकारी संचालक आणि माझ्यासोबत अ, माझे सहकर्मी अ, प्रशांतजी जामगडे आणि राजेशजी बन्सल साहेब. आज आम्ही आपल्यासोबत एक अ, ज्वलंत मुद्दा घेऊन आपल्या समक्ष आलेलो होतो. अ, आम्ही एक अ, मोहीम सुरू केलेली आहे, अ, घरगुती गॅस सिलेंडर वाचवा, देश वाचवा आणि जीवन वाचवा. अ, या सर्वेक्षणमध्ये आम्ही दोन हजार पंचवीस सव्वीस सर्वेक्षणमध्ये अ, नाशिक जिल्ह्यामध्ये पस्तीस ठिकाणी म, घरगुती गॅस सिलेंडरचा जे वापर आहे ऑटो रिक्षामध्ये, एल पी जी व्हेकलमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. तसंच दोनशे प्लस जे हॉटेल रेस्टॉरंट आहे तिथे घरगुती गॅस सिलेंडरचा मोठ्या प्र प्रमाणात वापर होत आहे. आम्ही जिल्हा प्रशासनाला अ, कित्येकदा पत्राद्वारा पत्राद्वारे विनंती केलेली आहे की त्यांनी यावर कारवाई करेल. त्यांनी कारवाई केली, आम्ही असं नाही म्हणत की त्यांनी कारवाई नाही केली, पण ते नाममात्र केली. आज सुरू आज केली कारवाई तर तीन चार दिवसानंतर परत सुरू होते. अ, आमची हेच मागणी आहे जिल्हा प्रशासनाला की ल- यावर लवकरात लवकर ठोस कठोर कारवाई घ्या करावी आणि जेणेकरून ते जे ब्लॅक मार्केटिंग सुरू आहे ते लवकरात लवकर बंद व्हावं. आणि आम्ही जे प- मागच्या मागील पाच वर्षात जे आम्ही पाचशे एकाहत्तर एफ I R जे आर टी I मार्फत आम्ही काढलेले, अ, त्यावर एक एस आय टीची मांग आम्ही आमच्या एन जी ओच्या मार्फत आम्ही करत आहोत. सोबतच अ, मी आपल्यामार्फत जनतेला पण विनंती करतो की जे आ- आपल्या समोर आजूबाजूला या प्रकारे कृत्य होत असेल, अ, घरगुती गॅस सिलेंडरचा वापर अवैध ठिकाणी होत असेल तर ते जिल्हा प्रशासनाला तुम्ही कळवावा. आणि सोबत जे तुम्ही घरगुती गॅस सिलेंडर जेव्हा तुम्ही घेता ते अ, वजन करून घ्यावं आणि सोबत जे तुम्ही पाणी टाकून चेक करता ते पाणी टाकून नाही, त्यांना विचारा की लिकेज डिटेक्टर आहे का तुमच्याकडे, त्यांनी चेक करावं.
सर, याच्यात एक.
आवश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न कलम तीन आणि सात अ, यानुसार जिल्हा प्रशासन, जिल्हा आपूर्ती अधिकारी, अ, व पोलीस प्रशासन आणि I O C L, B P C एलचे जे अ, विक्री अधिकारी आहे यांना कारवाई करण्याचे अ, आदेश दिलेले आहे आणि हेच लोक कारवाई करतात.
संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.